संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आपल्यासोबत जोडले जात आहेत. अक्षय, मिहीर शहाला आणण्यात येणार आहे. विरारला त्याला अटक करण्यात आली होती. सुरुवातीला असं कळलं होतं की शहापूरमधून त्याला ताब्यात घेण्यात आलं होतं. कशा पद्धतीनं हा लपून बसला होता आणि तिथपर्यंत तो कसा पोहोचला या संदर्भात काही माहिती मिळू शकली आहे का?
आपण जर बघितलं तर यावेळी अपघात झाला आणि अपघातानंतर मिहीर शाह याने पळ काढला. त्यांनी काही वेळ ड्रायव्हरवरती हा गुन्हा ढकलण्याचा प्रयत्न देखील झाला, मात्र असं होऊ शकलं नाही. त्यांनी कलानगर येथे गाडी सोडली आणि गाडी सोडल्यानंतर कलानगरला गाडी सोडल्यानंतर ते पसार झाले. आता सध्या आपण जाऊयात संदीप देशपांडे यांच्याकडे. संदीप देशपांडे पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले होते. त्यांनी संदीपजी लाईव्ह आहात, नेमकं काय
अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी वरळी पोलीस स्टेशनच्या आवारात आहेत आणि तिथं मनसे नेते संदीप देशपांडे हे दाखल झालेत. संदीप देशपांडे या प्रकरणात नेमकी काय भूमिका मांडतात ते पाहणं महत्त्वाचं असेल.
संदीपजी,
हॅलो, आपल्याला माहीत असेल तर आज सकाळीच आम्ही सांगितलं होतं की आज संध्याकाळपर्यंत आरोपी जर ताब्यात नाही घेतला पोलिसांनी तर आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करू, पण त्याच्या आधीच आम्हाला आंदोलनाची वेळ आली नाही. त्याच्या आधीच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं, मुख्य आरोपीला. त्या संदर्भातली सर्व माहिती आज पोलिसांनी आम्हाला दिली. आमच्याबरोबर प्रदीप नाखवा होते, त्यांनासुद्धा माहिती दिली पोलिसांनी, कशा पद्धतीने तपास चालू आहे, कुठली कलमं लावलेली आहेत, सगळ्याची इत्थंभूत माहिती त्यांनी दिलेली आहे. आणि त्याप्रमाणे पोलिसांचा तपास अजून आता त्याला अरेस्ट केल्यावर पुढचा तपास करतील आणि त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
सर, आपल्याला माहिती आहे की घटना कशी घडली. सुरुवातीला जेव्हा यांना कळलं की एक महिला अडकलेली आहे, त्यांनी त्या महिलेला बाजूला काढलं आणि त्यानंतर गाडी रिव्हर्स घेऊन पुन्हा एकदा गाडी त्या महिलेवरून चढवली. काय वाटतं?
नाही, मुळात मला असं वाटतं या सगळ्या तपासाच्या गोष्टी आहेत. मी काहीतरी बोलायचं आणि त्याचे चुकीचा अर्थ काहीतरी करणार, त्यापेक्षा
मनसे नेते संदीप देशपांडे हे वरळी पोलीस स्टेशनच्या आवारात दाखल झालेले आहेत. संदीप देशपांडे यांचा संपर्क तुटलेला आहे. काही वेळापूर्वीच वरळी पोलीस स्टेशनमध्ये ते दाखल झालेले आहेत आणि आता काही वेळातच तिथे मिहीर शहा या प्रमुख आरोपीला सुद्धा आणलं जाणार आहे.